अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी मराठी चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की गुरुचरित्र पारायण हे कसे करावे व त्याचे नियम काय आहेत, पूजेची मांडणी कशी केली पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. पुण्यतिथीनिमित्त महाराजांची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस ते दिनांक सहा मे दोन हजार चोवीस या काळामध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण घरच्या घरी कसे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तसेच नियम व अटी काय आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहत राहा. दत्त संप्रदायामधील करोडो लोकांचा विश्वास आणि पवित्र वेद म्हणजे श्री गुरुचरित्र. या पोथीचे पारायण सात दिवसांमध्ये केले जाते. जेव्हा एखादे गंभीर संकट स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते तेव्हा सगळेच रस्ते बंद झालेले आहेत असे आपल्याला वाटायला लागते. त्यावेळेस या ग्रंथांचे पारायणामधून आपली संकटामधून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथामधील प्रत्येक अक्षर हे एखाद्या मंत्राप्रमाणेच आहे. त्यामुळे तुमचे कुठलाही आजार किंवा जे काही संकट असतील तर याच्या वाचनाने नष्ट होतात. गुरूंचा जर आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनामधून जागृत झाली तर मनुष्य हा दुःखामधून मुक्त होतो. जर गुरुचरित्र स्वतःच्या घरामध्ये वाचन केल्याने घरातील आपल्या नकारात्मक वातावरण निघून जाऊन सकारात्मक वातावरण तयार होण्यास मदत होते आणि आपल्याला आगळा वेगळा आनंद मिळतो आणि आपले मन प्रसन्न राहते, घरामध्ये चैतन्याचे वातावरण राहते. तसेच प्रखर पितृदोष व वास्तुदोष यावर सुद्धा उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास त्याचा खूप लवकर आणि प्रभावी अनुभव येतात. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही घरी केले तर त्याचे दहा पटीने फळ मिळते आणि हेच जर गुरुपारायण तुम्ही केंद्रामध्ये जाऊन केले तर त्याचे शंभर पटीने फळ तुम्हाला मिळेल. गुरुचरित्र पारायण करण्याआधी आपण त्याचे नियम काय आहेत हे आधी जाणून घेऊयात. तर सगळ्यात आधी हे पारायण कोणी करावे, स्त्रियांनी करावे की पुरुषांनी करावे? जर हे दिंडोरी प्रणित गुरुचरित्र जे आहे त्यामध्ये ज्या काही ओव्या आहेत ज्या स्त्रियांनी वाचायच्या नाही आहेत त्या ओव्या काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे हे पारायण स्त्री किंवा पुरुष दोघांपैकी कोणीही करू शकतात. गुरुचरित्र पारायण हे तीन किंवा सात दिवसांमध्येच पूर्ण करायचे असते. जर तुम्हाला मासिक धर्म चालू असेल तर तुम्ही हे पारायण करू नका आणि जर घरामध्ये तुमच्या दुसरे कोणी करत असतील आणि जर तुम्हाला महिला असतील घरामध्ये आणि त्यांना जर मासिक धर्म चालू असेल तर तुम्ही पारायणाला सुद्धा बसू नका आणि निदान ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे त्याच्या आसपाससुद्धा तुम्ही फिरकू नका. तसेच जर तुम्हाला घरामध्ये सुतक वगैरे असेल तर अशा वेळेसुद्धा हे पारायण तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांकडून किंवा ब्राह्मणांकडून पूर्ण करून घ्यायचे असते.
गुरुचरित्र पारायण हे कधीच अर्धवट सोडायचे नसते, त्यामुळे ते ह्या काळामध्ये खूप नियम व अटी पाळायचे आहेत. तसेच गुरुचरित्र पारायण काळामध्ये तुम्हाला मांसाहारसुद्धा वर्ज्य आहे. मांसाहार करायचा नाही, कुटुंबातील माणसांनीसुद्धा करायचा नाही आहे आणि जो व्यक्ती पारायण करतो त्या व्यक्तीने तर करायचेच नाही आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे की पारायण करणारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीने द्विदल धान्य ही खायची नाही आहे. त्याच्यामध्ये डाळी वगैरे येतात, त्या खायच्या नाही आहेत. एक धान्याचा तुम्हाला उपवास करायचा आहे. एक धान्याचा उपवास म्हणजे जर तुम्ही पहिल्या वेळेस जर तुम्ही बा ज्वारीची भाकरी खाल्ली किंवा गव्हाची चपाती खाणार असाल तर तुम्हाला सात दिवसापर्यंत गव्हाची पोळीच किंवा ज्वारीची भाकरीच खायची आहे आणि भाजी भा तुम्ही जे काय असेल ती तुम्ही खाऊ शकता. फक्त तुम्हाला भाज्यांमध्ये कांदा आणि लसूण वापरायचं नाही आहे. पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला उपवास जरी करायचा नसेल तरी तुम्ही हे एकदल धान्याचा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्यामुळे तुम्ही जेवणामध्ये असे अन्नपदार्थ निवडा की तुम्हाला पित्ताचा, ॲसिडिटीचा वगैरे त्रास होणार नाही आणि तुम्हाला ढेकरसुद्धा आला नाही पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे तर आपल्याला ज्या भाज्या खाल्ल्याने ढेकर येतो अशा भाज्या तुम्हाला खायच्या नाही आहेत. उदाहरणार्थ शेपू, मेथी ह्या अशा ज्या भाज्या आहेत ज्याने ॲसिडिटी वाढते, पित्त वाढते, अशा भाज्या तुम्हाला खायच्या नाही आहेत. त्याचबरोबर तुम्हाला गुरुचरित्र पारायण काळामध्ये सर्वात महत्त्वाचा नियम पाळायचा म्हणजे ब्रह्मचर्य पालन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्र पारायणामध्ये तुम्हाला शेजाऱ्यांच्या हातचं किंवा बाहेरचं जे परअन्न आहे ते अन्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. तुम्ही तुमच्या आईच्या हातचं किंवा बहिणीच्या हातचं वगैरे जेवू शकता, पण शेजाऱ्यांकडून किंवा दुसऱ्यांच्या घरातलं अन्न तुम्हाला खायचं नाही आहे आणि दुसऱ्यांच्या घरातलं तुम्हाला पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे. ही काळजी घेऊनच तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायणच्या काळामध्ये तुम्हाला पलंगावर किंवा सोफ्यावर सुद्धा बसता येणार नाही आहे. तुम्हाला खाली चटई किंवा सतरंजी वापरूनच तुम्ही बसू शकता. झोपण्यासाठी तुम्हाला चटई किंवा सतरंजीचाच वा वापर करायचा आहे. जमिनीवरच तुम्हाला सात दिवस झोपायचं आहे. ज्या दिवसापासून तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला चार कुत्रे आणि एका गाईला पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. कारण चार कुत्रे म्हणजे चार वेद आणि गाय म्हणजे कामधेनू गाय आहे, जी दत्तगुरू महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हा नियम तुम्हाला पाळायलाच पाहिजे. पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या रागावर सुद्धा नियंत्रण ठेवायचे आहे. त्यासाठी तुम्हाला अन्न जे तुम्ही ग्रहण कराल ते सात्विक अन्न ग्रहण करायचे आहे. कांदा, लसूण, मसालेदार, तिखट असले अन्न ग्रहण करू नये. त्यामुळेच गुरुचरित्राच्या कारा काळामध्ये तुम्हाला सात्विक अन्न खायचं आहे. कांदा, लसूण, तिखट, मसालेदार जर अन्न तुम्ही खाल्ले नाही तर तुम्हाला रा रागसुद्धा येणार नाही, क्रोधावर तुम्ही नियंत्रण ठेवू शकाल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मांसाहार संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.
गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये तुम्ही सात्विक अन्न खाल्ल्यामुळे तुमचा तुमच्या मनावर सुद्धा ताबा राहतो. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये तुमच्या घरामध्ये भांडण क्लेश होऊ शकतात, त्यामुळे घरामध्ये सात्विक अन्न ग्रहण तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून रागावरती तुमचं नियंत्रण राहील. आणि जर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन पारायण करणार असाल तर तुम्हाला मांडणी करण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त पारायण करायचं आहे. पण जर तुम्ही घरी करणार असाल तर याची मांडणी तुम्हाला करावी लागेल. ज्या ठिकाणी तुमचं देवघर आहे त्याच्या बाजूलाच तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. तेथील जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. गोमूत्र वगैरे शिंपडून तुम्हाला ती जागा स्वच्छ करून घेतल्यानंतर तिथे एखादा चौरंग ठेवून त्याच्यावरती लाल कपडा किंवा हिरवा कपडा अंथरून तुम्हाला त्याच्यावरती एका प्लेटमध्ये गहू घ्यायचे आहेत आणि त्या गव्हाच्या राशीवरच तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. त्यानंतर बाजूलाच तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला श्री स्वामी महाराजांचा फोटो किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती तुम्ही जर असेल तुमच्याकडे तर तुम्हाला मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. पहिल्या दिवशी अभिषेक घालायचा आहे आणि तुम्हाला शेवटच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. दररोज मूर्तीला अभिषेक करण्याची आवश्यकता नाही. त्या त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे रोज तुम्हाला फुलं ही बदलायची आहेत. त्यानंतर जो तुम्ही फोटो किंवा मूर्ती ठेवला असेल त्यालासुद्धा तुम्हाला फुलंच वाहायची आहेत. पहिल्या दिवशी तुम्हाला फोटो असेल तर फोटो फ्रेम स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यांना अष्टगंध वगैरे वाहून घ्यायचं आहे, फुलं वगैरे वाहायची आहेत. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही हार आणलेला असेल तर हारसुद्धा तुम्ही फोटोला घालायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि दिवा लावताना ही गोष्ट लक्षात ठेवा की तो दिवा अखंड सात दिवस चालला पाहिजे, याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. तो दिवा रात्रंदिवस चालू राहील याची काळजी घेऊनच तुम्हाला पारायण करायचं आहे. त्याच्यानंतर एका तांदळावरती सुपारी ठेवून आपल्याला सुपारीची स्थापना करायची आहे आणि महाराजांच्या आवडीची जी घंटा आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर महाराजांसाठी तुम्ही साखर किंवा खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि पाणीसुद्धा ठेवून तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि रोज एक फळसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. खडीसाखर आणि जे पाणी आहे ते पाणी तुम्हाला रोज बदलायचं आहे. त्याच्यानंतर जपा जपमाळ जी असते ती जपमाळ पण तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. ह्या अशा पद्धतीने तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. फक्त तुम्हाला एवढीच काळजी घ्यायची आहे की तो जो दिवा आहे तुम्ही पेटवलेला तो अखंड तेवत राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. गुरुचरित्र पारायणाला तुम्ही बसल्यानंतर गुरुचरित्राचा पारायण हा सकाळी चार ते संध्याकाळी चार या दरम्यानच तुम्हाला तो करायचा आहे. हे पारायण रात्री करू नका, कारण रात्रीच्या काळामध्ये केलेले पूजेचे हे फल तेवढे मिळत नाही. त्यामुळे पारायणाच्या काळात रोज सकाळी देवपूजा करून मगच तुम्ही पारायणाला बसायचं आहे. जर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन हे पारायण करणार असाल तर तुम्हाला घरातली देवपूजा करूनच मग केंद्रामध्ये पारायणासाठी जायचं आहे.
पारायणाला तुम्ही सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक दिवा लावायचे आहे आणि धूप पण लावायचा आहे. हे पारायणाच्या संपूर्ण काळामध्ये तुम्हाला असेच करायचे आहे. त्यानंतर गुरुचरित्र पोथीमध्ये याची सविस्तर माहिती तुम्हाला दिलेलीच आहे. त्याप्रमाणे तुम्ही गुरुचरित्राचे तेवढेच अध्याय वाचायचे आहेत ज्याप्रमाणे तुम्हाला पारायण करायचे आहेत. सकाळ संध्याकाळ तुम्हाला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि जे काही तुम्ही घरी अन्नग्रहण करणार आहात त्यातलंच नैवेद्य स्वामी महाराजांना द्यायचं आहे. आणि सकाळ संध्याकाळ तुम्हाला स्वामी महाराजांची आरतीसुद्धा करायची आहे. पारायण करणाऱ्या व्यक्तीने पारायण काळाच्या दरम्यान स्त्रियांनी साडी नेसून हातात बांगड्या, कुंकू असं वापरायचं आहे. आणि त्यानंतर जर पुरुष मंडळी करत असतील तर पुरुषांनी सोवळे नेसूनच हे पारायण करायचे आहे. मुळात गुरुचरित्र करणारी व्यक्तीच ही खूप भाग्यवान असते आणि कोणाच्याही नशिबामध्ये गुरुचरित्र पारायण नसते. किती जरी मनामध्ये ठरवलं मी गुरुचरित्र करणार आहे, पण जोपर्यंत स्वामींची आज्ञा येत नाही तोपर्यंत तुमच्याकडून हे पारायण घडणारच नाही. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचं जर पारायण करणार असाल तर तुम्ही फारच मोठे भाग्यवान आहात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की गुरुचरित्राच्या पारायण करायच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे की, आणि तुम्हाला माहीतच आहे की कोणतीही सेवा ही संकल्प केल्याशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे पारायणाला सुद्धा तुम्ही जेव्हा सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला संकल्प करूनच पारायणाची सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्ही केंद्रामध्ये पारायण करणार असाल तर तुम्हाला एक नारळ स्वामी महाराजांच्या जवळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि या सेवेला तुम्हाला करा सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्ही पारायण घरी करणार असाल तर जवळच असलेल्या स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र किंवा मठामध्ये तुम्हाला नारळ घेऊन जायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आणि पारायणाच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या तुमच्या काही नित्यसेवा आहेत त्या नित्यसेवा ह्या चालूच ठेवायच्या आहेत. जर तुम्ही घरी पारायण करत असाल तर नित्यसेवेमध्ये आपण रोज तीन अध्याय वाचत असतो, ती सेवा तुम्हाला चालूच ठेवायची आहे. त्याचबरोबर अकरा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला रोजच करायचा आहे. तारक मंत्रसुद्धा तुम्हाला रोजच म्हणायचा आहे. हे जे काही नियम सांगितलेले आहेत ते गुरुचरित्राच्या बाबतीतले सर्व नियमांचे पालन करूनच तुम्ही गुरुचरित्राचे पारायणाला सुरुवात करा. पारायणाची मांडणी करून झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सर्वात आधी तुमचा संकल्प करायचा आहे की ज्या इच्छित फलप्राप्तीसाठी तुम्ही हे पारायण करणार आहात, सेवा करणार आहात, ती महाराजांना बोलून दाखवायची आहे आणि संकल्प सोडून पारायणाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राच्या पोथीमध्ये अथर्व शीर्ष दिलेले आहे, त्याचे सर्वात आधी वाचन करायचे आहे. त्यानंतर स्वामी गुरुचरित्राच्या पोथीमध्ये अथर्व शीर्ष दिलेले आहे, त्याचे सर्वात आधी तुम्हाला वाचन करायचे आहे. त्यानंतर स्वामी स्तवन वाचायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. गायत्री मंत्रांचा जपसुद्धा तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर एक ते नऊ अध्याय पहिल्या दिवशी वाचायचे आहेत. गुरुचरित्राच्या पारायणामध्ये रोज किती अध्याय वाचायचे आहेत याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. नित्यनियमाने सात दिवस हे तुम्हाला करायचेच आहे, त्याप्रमाणेच तुम्हाला ती वाचायची आहेत. अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक ते नऊ वाचून झाल्याच्या नंतर आरती करायची आहे. रोज तुम्हाला तीन आरत्या करायच्या आहेत. नित्यसेवा स्त्रोतामध्ये दिलेल्या दिलेल्या सकाळच्या तीन आरत्या आणि संध्याकाळच्या तीन आरत्या ह्या तुम्हाला म्हणायचेच आहेत. त्या ज्यामध्ये तुम्ही सकाळी गणपतीची आरती, स्वामी महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती म्हणायचीच आहे. आणि संध्याकाळच्या वेळच्या दिलेल्या आरत्या सुद्धा पोथीमध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला म्हण नित्यनियमाने म्हणायच्या आहेत. सात दिवसामध्ये तुम्हाला ही नियम पाळायचेच आहेत. आरती झाल्यानंतर जो तुम्ही घरी स्वयंपाक बनवलेला आहे तो नै स्वयंपाकच तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना जे तुम्ही सात्विक खाणार आहात तोच नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा, लसूण, तिखट, मसालेदार ह्या जेवणाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जर सर्व नियमांचे पालन तुम्ही केले तर गुरुचरित्राची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळेल. आणि जितक्या शांतचित्ताने तुम्ही पारायण करण्याचा प्रयत्न कराल, त्या ज्या गोष्टीने तुमचे मन विचलित होईल अशा गोष्टी तुम्ही या सात दिवसांमध्ये करू नका. असे केल्याने तुम्हाला या संपूर्ण व्रताचे फळ मिळेल. सेवेचे नियम जरी जास्त असले तरी ज्यावेळेस स्वामी महाराजांना तुमच्याकडून ही सेवा करून घ्यायची असते त्यावेळेस महाराज तुमच्याकडून ही सेवा करून घेतातच. आणि ही सेवा करत असताना तुमच्याकडून सात दिवस कसे निघून जातात हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. आणि पारायण करत असताना आपल्या घरामध्ये क्लेश, भांडणे ही होतच असतात, कारण घरामध्ये आपल्या इतकी नकारात्मक ऊर्जा साठलेली असते, त्यामुळे घरात वादविवाद, क्लेश हे होणारच. त्यामुळे तुम्हाला या काळामध्ये आहार जो घ्यायचा आहे तो सात्विकच अन्न घ्यायचा आहे. आणि जी व्यक्ती पारायणाला बसलेली आहे, उदाहरणार्थ स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तिने ह्या सगळ्या गोष्टींचा त्याग करूनच ती पारायणाला बसलेली असते. या ज्या गोष्टी केल्याने आपल्याला राग येतो त्या गोष्टी जर आपण केल्याच नाहीत त्या तर आपण आपल्या रागावर आणि क्रोधावर नियंत्रण ठेवू शकू आणि आपले वादसुद्धा घरामध्ये होणार नाहीत. गुरुचरित्राचे पारायण करताना आधी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ब्रह्म ब्रह्मचर्याचे पालन नक्कीच करायचे आहे. ही सेवा तुम्ही दर महिन्याला करू शकता किंवा कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. पण यावर्षी ही सेवा तुम्ही दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसपासून दिनांक सहा मे दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही हे सात दिवसाचे पारायण नक्कीच करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली गुरुचरित्र पारायण कसे करावे, पूजेची मांडणी कशी करावी, पारायणाच्या काळामध्ये कोण कोणते नियम आपल्याला पाळले पाहिजेत याबद्दलची संपूर्ण माहिती, सं नियम व अटी काय आहेत हे सर्व मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही मी नवनवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.